उमेश या शब्दात एकत्र येणारे स्वर कोणते? बघा मित्रांनो, उमेश हा संधीचा शब्द आहे, जोड शब्द आहे, ठीक आहे, आणि स्वरसंधीचा शब्द आहे. मग इथे दोन स्वर एकमेकामध्ये एक मिसळतात, ठीक आहे. दोन स्वर मिसळून जेव्हा एक नवीन वर्ण तयार होतो आणि दोन शब्द जोड जोडले जातात तेव्हा त्याला आपण स्वरसंधी म्हणतो. मग आता उमेश या शब्दामध्ये कोणते दोन स्वर जोडले गेलेले आहेत ते आपल्याला बघायचं आहे. अ ई, आ ई, अ उ, आ अधिक उ. तर याच्यामध्ये आ अधिक ई हे दोन स्वर जोडलेले आहेत, ठीक आहे. उमा आणि ईश असे दोन शब्द तिथे एकत्र आलेले आहेत. बघा उमेशमध्ये काय होणार, याचा आपण विग्रह करू. उमा अधिक ईश. उमा पार्वतीचं नाव आहे आणि ईश म्हणजे ईश्वर किंवा तिचा पती, ठीक आहे. या उमामधला आ आणि या ईश मधला ई हे दोन वर्ण इथे काय येतात, एकत्र येतात आणि म्हणून दोन नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे. आणि हे आ आणि ई एकत्र आल्यानंतर यांच्यापासून ए तयार होतो आणि हा ए म मध्ये मिसळल्यानंतर त्याचा मे, ठीक आहे, असा शब्द तयार होतो आणि ते दोन शब्द जोडले जातात उमेश. हे गुणादेशाचं उदाहरण आहे, ठीक आहे. आणि म्हणून इथे एकत्र येणारे जे दोन स्वर आहेत ते आ आणि ई आहेत. बघा बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की हे उम अधिक एश वगैरे असं असेल, ठीक आहे, तर उम या शब्दाला काहीच अर्थ नाहीये, ठीक आहे. उमा हे पार्वतीचं नाव आहे. Okay, yes.